सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आपली हातातले कापूस बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सर्वप्रथम सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला रोजचे कापूस बाजारभाव मिळत राहील. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. वर्धा, आवक होती तीन हजार तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे वीस रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये. पुलगाव, आवक होती एक हजार दोनशे क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार एकशे एक्कावन्न रुपये. हिंगणघाट, आवक होती नऊ हजार पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार दोनशे पंचवीस रुपये. सिंधी सेलू, आवक होती एक हजार दोनशे दहा क्विंटल, किमान दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार एकशे सत्तर रुपये. काटोल, आवक होती दोनशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार शंभर रुपये. मारेगाव, आवक होती चारशे दहा क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात सहा हजार आठशे सत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार नऊशे सत्तर रुपये. देऊळगाव राजा, आवक होती एक हजार पाचशे क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर कमाल दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये. भद्रावती, आवक होती दोन हजार सहाशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर कमाल दर मिळाला सात हजार रुपये. राळेगाव, आवक होती आठशे आठ हजार क्विंटल, किमान दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये.